Audio Jungle. Audio Jungle.
Panvel तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल रोहिंजण येथील विद्यार्थ्यांसाठी तातडीने अंडरपास कार्यान्वित करावा, त्याचप्रमाणे तेथील भीषण पाणीटंचाईचा प्रश्न सोडवावा या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांची भेट घेऊन त्यांच्याकडे निवेदन सादर केले आहे. आज शिवसेना जिल्हाप्रमुख रायगड पनवेल शिरीष घरत यांनी पनवेल महानगरपालिका आयुक्त मंगेश चितळे यांची भेट घेतली. यावेळी पनवेल महानगर क्षेत्रातील विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली, ज्यामध्ये रोहिंजण नाका येथे लाईटचा हायमास्ट उभारण्यात आला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल रोहिंजण या शाळेमध्ये एक हजार दोनशे विद्यार्थी शाळा शिकत आहेत. येथील मुख्य रस्त्यावर पनवेल मुंब्रा रोडवर रस्ता क्रॉसिंग करताना अपघात होण्याच्या शक्यता निर्माण होत आहेत. याकरिता रोहिंजण नाका येथे असणारा अंडरपास कार्यान्वित करावा. तसेच छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल रोहिंजणला पाण्याची भीषण टंचाईला सामोरे जावे लागत आहे. त्याकरिता पाण्याच्या टँकरची व्यवस्था करून मिळावी. घोटगाव येथील सेक्टर नंबर एकोणतीस बाय एक व एकोणतीस बाय तीन मधील भातशेती व बागायतीच्या लगत कॉन्क्रीट प्लांटमुळे खूप नुकसान होत आहे. ग्रामविकास महसूल अधिकारी सजा पेंधर यांनी स्थानिक चौकशी व पंचनामा केला आहे, तरीही आजतागायत कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आली नाही. सदर बाब महानगरपालिकेतर्फे किंवा संबंधित कार्यालयामार्फत योग्य ती कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, महानगर समन्वयक दीपक घरत, महानगर प्रमुख अवचित राऊत, उपमहानगर संघटक सुनील पाटील, उपमहानगर संघटक सुनीत पाटील, पनवेल शहर प्रमुख प्रवीण जाधव, सुनील पाटील, भगवान महाराज उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.